और सावनेर वाले थोड़ा शोर।
शुभ सकाळ. आम्ही आलोय सध्या nagpurला, कालच आलो आणि आता आम्ही सकाळी सकाळी उठलो लवकर. किती वाजता उठलो आपण आज? तरी 6:30ला.
ए, मी 6ला उठलो.
हो का? नाही, मी 6:30ला उठली, तयारी वगैरे केलं छान मस्त, आम्ही मेकअप वगैरे केलाय आणि आता आम्ही चाललो आहे सावनेरला.
तुम्ही थांबा तिकडे, आम्ही थांबतो.
तिथे फन स्ट्रीट एक इव्हेंट आहे, प्रोग्राम आहे छान मस्त.
चांगला आहे.
काय काय होणार आहे, काय कसं होणार आहे, आम्ही तुम्हाला सगळं तिथे दाखवणार आहे, शो करणार आहे. सो हा व्हिडिओ पुढे नक्की बघा.
समोर दाखवू आपण कुठं अटकलोय.
आम्ही ट्रॅफिक मध्ये अटकलो आहे सध्या.
दोन ट्रकाच्या मधात आहे आपण.
हा, दोन ट्रक गेले बाजूला, आम्ही गेलो समोर. हा सॉरी.
मला गाडी चालवते.
आणि आमच्या सोबत आहे आमच्या प्रिय मॅनेजर लोकेश आणि मयूर.
Comment please.
झापक झुपक.
काका मॅट म्हणत असेल मग. काय अनिकेत वगैरे आले?
तर
हे अनिकेत वगैरे आले ना, दाखवून दे ना. मागून येत आहे म्हणे.
मी तुम्हाला भेटायसाठी काय घेऊन आलो होतो सावनेरला.
अच्छा, हो, कुठं?
और सावनेर वाले थोड़ा शोर।
नमन गौरव.
लड़कियां नहीं बोल रही है। अच्छा, एक चीज और सुनी थी मैंने कि सावनेर की लड़कियां बड़ी ब्यूटीफुल है और हर संडे मैं झूठ बोलता हूँ। कितने लोगों को नाश्ता चाहिए इवेंट वालों से? पर उससे पहले ना, कितने लोग शशांक भाई के साथ में डांस करना चाहते हैं? कितने लोग वही सोबत डांस करना चाहते हैं? एक काम करेंगे, सभी लोग डांस करेंगे। प्लीज पूरे पूरे इन्फ्लुएंसर्स हमारे सामने आ जाएंगे। भाई वो
आम्ही सावनेरला पोहोचलो आणि तिथे बघितल्यानंतर गर्दी, अरे बाप रे बाप. तिथे पोहोचल्यानंतर एवढी सगळी गर्दी बघून आम्ही दोघं पण एकदम आश्चर्यचकित झालो. आणि सावनेरला आमचे इतके सारे फॅन फॉलोअर्स आहेत ते बघून आमच्या डोळ्यात आनंद अश्रू आले.
महाराज
तिथे सर्व डान्स करतो, त्यांनी आम्हाला पण डान्स करायला लावला. सो आम्ही डान्स करत असताना ह्यांनी मला सोडून भालूसोबतच डान्स केला.
तिथे आमचे एवढे सगळे फॅन फॉलोअर्स आले होते आणि ते आम्हाला सगळे फोटो मागत होते. आम्ही सगळ्यांना फोटो देण्याचा प्रयत्न केला, पण कोणी जर राहिलं असेल तर त्यासाठी सॉरी. नेक्स्ट टाइम आम्ही तुम्हाला नक्की फोटो देऊ.
मैं सारे इन्फ्लुएंसर से रिक्वेस्ट करूंगा कि
तिथून निघताना इतकी गर्दी होती, पण बाउन्सरनी खूप चांगल्या प्रकारे मॅनेज केलं, त्यासाठी बाउन्सरला thank you.
Club नाही, पब नाही, उज्जैनले जाऊ, सात जन्म एकराची शपथ घेऊ. क्लब.
त्यानंतर आम्ही गेलो सावनेरच्या हॅपी स्ट्रीटवर आर्ट्स बघायला. त्यानंतर त्यांनी आम्हाला गेम्स ट्राय करायला लावले, सो आम्ही ते पण गेम्स मस्त एन्जॉय केले आणि खूप मजा आली ते करताना. आणि ते त्या गेममध्ये मुद्दामून हारले, कारण त्यांना रात्रीचं जेवण पाहिजे होतं ना.
बात तो सही है.
तिथे सर्व तायकांडो करत होते आणि त्यांनी यांना फोर्स केला तायकांडो करायला, तर यांनी बघा काय केलं.
ये है ना, पहले इसको दबाना, जंप करके किक करना.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
मैं आऊंगा सीखने के लिए.
मैं अर्पणा जी को यहाँ पर बुलाना चाहूंगा. अर्पणा जी प्लीज यहाँ पे आइए. अर्पणा जी nagpur के
सही है.
But very great achievement.
गिरा, right left left right right right.
अबे चीटिंग करता है तू.
आम्ही तिथे एक गेम ट्राय केला. अहोंना तो आधी नाही जमला आणि मग त्यांचा इगो हर्ट झाला. मग काय पाहा लागते.
थोड़ा पीछे हो जा बोला. ए छोड़ो, थोड़ा पीछे हो, चल.
आणि हा हॅमरवाला गेमने तर माझा पूर्ण दिमागच खराब करून टाकला. काही कितीही बाउन्स केलं तर ते काही दाखवतच नव्हतं. मग शेवटी अहोने घेतला हतोडा
अरे हो, अरे मशीन बंद झाली.
आणि अहोने मशीन तोडूनच टाकली.
इतना जोर से मारा कि मशीन बंद पड़ गई.
त्यानंतर वापस जाताना आम्हाला एक ब्लड कॅम्प लागला. ते लोक म्हणाले की सकाळपासून कोणी ब्लड दिलंच नाही आहे. मग अहोंनी तिथे ब्लड डोनेट केलं.
रक्त पाहून घ्या, माझं पण लालच आहे, मी एलियन नाही आहे.
दादा.
तर तुम्हाला जर वाटत असेल कोणी अडवून राहिलं असेल तर समजून घ्या की मी एलियन नाही आहे, मी माणूसच आहे. मला रक्त लाल आहे. मी करू शकतो तर तुम्ही करू शकता, फक्त कन्सिस्टन्सी ठेवा.
आणि ब्लड डोनेट करताना पण माझ्या अहोंचा दिमाग चालू होता. तिथे पण त्यांना कंटेंट सुचले आणि ते त्यांनी इन्स्टावर टाकलेले आहे, जाऊन नक्की बघा.
नाही रे, असं नका करू. मी असंच कॉस्ट म्हणून देतोय, मी प्रत्येक 3 महिन्यात देत असतो.
म्हणजे सगळ्यांनी दिलं पाहिजे.
येस, दिलंच पाहिजे, कारण की जेवढं तुमचं आता मुलींचं तर तुम्हाला माहिती आहे की सायकल असते मंथली, त्यांचं रक्त प्युरिफाय होत राहतं, पण मेल्स मध्ये तसं नसतं, म्हणून रक्त प्युरिफाय होण्यासाठी ब्लड डोनेट करत राहा. तर सावनेरला ब्लड डोनेट केलं तर असे दोन जण हवा द्यायला असतात.
करण भैया, अपने इधर के कोई है क्या?
अच्छा, तू आहे का? सही आहे. सावनेर मध्ये आलो होतो आणि ते फन स्ट्रीट मध्ये तुम्ही बघू शकता 3 बॉटल्स वर ते शीर्षासन करताय. अरे माझा खाली, हा खाली खाली समोर समोर आहो.
माझ्या मागे मागे.
So आम्ही जस्ट आता पियुष झुंझुनवाडिया यांच्याकडे आलेला आहे आणि तुम्हाला दिसतच असेल की आम्ही इथे डायनिंगवर बसलेले आहे सगळे. ओके, सो जस्ट आम्ही आता सावनेर फन स्ट्रीट हा प्रोग्राम अटेंड केला आहे आणि त्यांनी आम्हाला इकडे आणलाय.
आणि यांनी आम्हाला नाश्ता करायला बोलवलेला आहे आणि तुम्ही नाश्ता फक्त थोडाफार नाश्ता बघून घ्या, एवढंच नाश्ता आहे, खूपच एवढंच आहे.
म्हणजे नाश्त्यामध्ये
आणि वरून म्हणतायत ते की टाइमवर सांगितलं म्हणून एवढा नाश्ता आहे, नाही तर अजून असता.
तुम्ही बघू शकता खूप काही आहे, समोसा, कचोरी, अजून चिवडा दोन प्रकारचे आहे, सावजी चिवडा आणि ही चटणी खूप फेमस आहे त्यांचे. म्हणजे ॲक्च्युअली सावनेरमध्ये त्यांचं एक शॉप आहे, राईट?
क्या नाम है?
आदिनाथ रेस्टॉरंट म्हणून. आणि त्यांच्याकडे असं म्हणतात की त्यांची चटणी खूप फेमस आहे. जर चटणी जर नसेल तर समोसा जसा आहे तसाच राहतो. सो ही चटणी खरंच खूप टेस्टी आहे, मला खूप आवडली. मी आताच एक वाटी घेतली, ती अजून संपायची आहे, संपली की दुसरी.
नहीं, पर इतना अगर मैं नाश्ता करने लग गया तो हो गया फिर. मतलब मयूर तू बारीक झाला ना?
हो.
हा, असा नाश्ता पाहिजे तुला रोज.
रोज पाहिजे.
हा. कसा वाटला रे?
मी खाताना आली ना तिथं.
म्हणजे बोलूनच नाही राहिले ना.
आणि फेवरेट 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 काजू कतली पण आहे माझी इथं. पण सो मी डाएटवर आहे तर एकच खाईल.
हा, म्हणून तीन खाल्ल्या.
नाही नाही नाही, एक अजून एक पण नाही खाल्ली हं.
बरोबर आहे.
एकच खाईल.
कसं आहे?
एक नंबर, एकदम बेस्ट बेस्ट बेस्ट. नाश्ता खूप मस्त आहे, नाश्ता खूप मस्त आहे. Thank you Piyush भैया.
Thank you. भाभी ने बनाया ना, भाभी को भी thank you. Recipe इनके दादाजी से चलती आ रही है. इस चटनी को 60 साल हो गए हैं. सावनेर में आए तो पक्का ट्राई करना आदिनाथ. बाद में बोलना मत, बोला नहीं करके.
त्यानंतर नाश्ता करून आम्ही निघालो हनुमानजीचं दर्शन करायला जामसावलीला. जामसावली हे गाव भक्तांसाठी विशेष प्रसिद्ध आहे, कारण इथे वसलेले आहे chamatkari hanuman mandir. तो आता आम्ही आलो जामसावलीच्या मंदिरामध्ये. मी याच्या आधी या मंदिरात येऊन गेले, म्हणजे मला आठवत नव्हतं की मी ते आली आहे. पण जेव्हा इथला मी परिसर बघितला मग मला करंट लागला, अरे नाही, मी तर इथे येऊन गेली ऑलरेडी, दर्शन घेतलं आहे मी.
मी पण इथे आलेलो आहे लास्ट टाइम, जवळपास मी जेव्हा चौथीत होतो.
आताच येऊन गेली आहे, काही वर्ष झाले. आणि इथलं मला एक आवडलं, बोर्ड लागले आहे सगळीकडे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यावर
अंतकाल रघुबीरपूर जाई जा जन्म हरिभक्त कर. पूर्ण हनुमान चालीसा लिहिलेली आहे बोर्डवर.
तर पूर्ण हनुमान चालीसा लिहिलेली आहे बोर्डवर, म्हणजे तुम्ही आरामात ते वाचून जाऊ शकता हनुमान चालीसा. दर शनिवारी मला तो उपवास असते, तुम्हाला माहितच आहे. हनुमान चालीसा वाचायला पाहिजे असं म्हणतात, कारण की जर तुम्ही डेली 10 मिनिट जरी हनुमान चालीसा जर वाचली तर तुमची जी इम्युनो पॉवर आहे, ब्लड प्रेशर हे कंट्रोलमध्ये राहते, असं मी वाचलं होतं पेपरमध्ये आणि हे खरं आहे असं मला वाटते.
आणि आम्ही जिथे आलोय जामसावळीला, तिथे हनुमानजीची खूप मोठी मूर्ती आहे, जे मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणतो ना, चप्पल चोरी नाही केली पाहिजे म्हणून गाडीतच काढली होती चप्पल. मग इथे पण काय म्हणते, नाही नाही, मंदिरात तसंच जात असते ना. आता त्याच्या अंगावर बसून चाललाय, त्याच्या अंगावर बसून पुरे घालवले.
याच्यासोबत पार्टनरशिप मध्ये आहे पुन्हा.
प्रोंतो के ब्लॉग में मैंने ऐसे अश्लील चाळे करते हुए उसको देख लिया. उसके बाद मैंने डिसाइड किया कि इसको सबक तो सिखाना ही पड़ेगा.
はもう死んでいる。何？
महिलेत गेला होता लाईनीत आणि ते उज्ज्वला पुरुष मध्ये आली होती.
दोघांचं सकाळी तसंच सुरू होतं कन्व्हर्सेशन.
सगळीकडे चालते, पण हे हनुमानजीचं मंदिर आहे, इथं महिला पुरुष वेगवेगळं. आम्ही आता आतमध्ये आलो आहे, पण आतून एक गोष्ट बघितली की हनुमानजीची जी गदा आहे इतकी मोठी ठेवलेली आहे इथे बघा. बाहेरून पण दाखवू आम्ही, पण हे बघा. आणि आता इथून आम्ही आज चाललो दर्शनासाठी. महिलेची लाईन वेगळी आहे, पुरुषांची लाईन वेगळी आहे. आणि आज जो आम्ही तुम्हाला दर्शन करवणार आहे, आज बजरंग बलीचे चमत्कारी हनुमान पण म्हणतात, जामसावळीचे चमत्कारी हनुमानजी. जय श्रीराम.
या मंदिरातील हनुमानजींना जिवंत देव असे मानले जाते. मंगळवार व शनिवार हे विशेष पूजेचे दिवस आहे आणि रोज तिथे भजन, कीर्तन, प्रसाद याचे आयोजन सुद्धा होते. भक्त इथे मानसिक शांती, रोगमुक्ती आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी येतात.
तो अंदर तो शूट करना अलाउड नहीं है. बाहर ये धागे वगैरह बांध रहे हैं यहाँ पे. यहाँ पे इच्छा मागते, इच्छा मागतात आणि धागे बांधतात तिथे. इकडे मंदिर आतमध्ये फक्त पुरुष अलाउड आहे आणि बाहेरून स्त्री आपण दर्शन करू शकतात. दोन सेक्शन दिलेले आहेत. आणि आतमध्ये अजून काही व्हिडिओ व्हिडिओ तर काढू देत नाही आहे. थोडीफार माहिती बॅकग्राऊंडने देऊन देईल हनुमानजीच्या मंदिराच्या, पण असं कधी नाही बघितलं. झाडावर हे धागे आणि निंबू वगैरे बांधलेले आहेत. ये क्यों करते हैं नींबू वगैरह क्यों लगाते इसको? पागल लोग होते हैं उनको बांधते, मतलब भूतों को. अच्छा, जो पागल लोग होते हैं उनको बांधते हैं म्हणते यहाँ पे, मतलब भूतों को यहाँ पे बांधते हैं म्हणते ऐसे करके. मतलब खुशी होंगे हनुमान जी के पास है तो सेफ भी है यहाँ पे.
जामसावली हे मंदिर श्रद्धा, अनुभव आणि चमत्काराचं केंद्र आहे आणि nagpurवरून जामसावलीला पोचायला जवळपास 1 ते 1.5 तास लागतो. आणि त्या मंदिराचा परिसर इतका छान आहे. रस्त्याने येताना पूर्ण हनुमान चालीसा लिहिलेली आहे आणि तिथे गेल्यावर मनाला खूप शांतता आणि छान वाटतं. तो नक्की तुम्ही त्या मंदिराला एकदा जाऊन भेट द्या.
नाही, काय म्हटलं तुम्ही नंतर?
मी हिवाळ्यातून गेलो होतो, पण यांच्या पूर्ण टीमला घेऊन यायचं होतं इकडे रामनवमी पासून.
कधीपासून येणार होता?
मग पण नाही नाही, आमच्यामुळे यांचं दर्शन व्हायचं होतं म्हणून ते आम्ही येऊ नाही शकलो.
पण येऊ नाही शकले, कारण की आमचे चांगले कर्म त्याला येऊ नव्हते देऊन राहिले. <laughs> नाही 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 नाही, आमचे चांगले कर्म आहे सगळ्याचे, म्हणून यायले याचे बी दर्शन झाले आज. नाही तर याचे दर्शनच नव्हते होऊन राहिले रामनवमीपासून. रोज येतो येतो करत होते nagpurवरून. nagpurवरून आहेच किती किलोमीटर, पण दर्शन नव्हते होत.
हे पण गोष्ट आहे ना.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.